Loksabha निवडणुकीसाठी सगळेच पक्ष, त्यांचे नेते मंडळी, उमेदवार आणि कार्यकर्ते कामाला लागलेत. युती आघाडी जागा वाटपाच्या तिढ्यात आता आपल्या पक्षाला जागा मिळावी, आपल्या नेत्याला संधी मिळावी, उमेदवार कसा जिंकून येईल यासाठी सगळेच पक्ष वेगवेगळी खेळी आजमावू पाहतायत. पण या सगळ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस समोर मात्र वेगळंच आव्हान आहे, ते म्हणजे पक्ष संघटना बळकट करण्याचं. राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवार यांनी चाळीस आमदारांसह लावलेला सुरुंग, अधिकृत पक्ष आणि चिन्हाचा घेतलेला ताबा, राज्याच्या कानाकोपऱ्यात खिळखिळी केलेली संघटना आणि वैयक्तिक हल्ले करून शरद पवार आणि उर्वरित राष्ट्रवादीला घेरण्याचे प्रयत्न, या आव्हानाला शरद पवार ताकदीने सामोरं जात आहेत. मात्र राष्ट्रवादीचे इतर नेते पवारांना मिळत असलेल्या सहानुभूतीच्या लाटेवर सुवार होऊ पाहतायत. अशा एकूण परिस्थितीत संघटना बळकट करण्याचं प्रमुख आव्हान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षासमोर आहे. एकंदरीतच पक्षातील सद्यस्थिती नेमकी काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर विकासाचा मुद्दा पुढे करत अजित पवार यांनी राष्ट्रवादीला खिंडार पाडल्याचं सांगितलं जात असलं तरी केंद्रीय तपास यंत्रणांचा ससेमिरा चुकवणं हे मुख्य कारण असल्याची टीकाही झाली. अनेक नेत्यांची चौकशी सुरू असल्यानं त्यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. पक्षफुटीबद्दल शोक करत बसण्यापेक्षा नव्या उमेदीनं कामाला लागण्याचा निर्धार शरद पवार यांनी केलाय. यातूनच त्यांनी पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्र पिंजून काढत पक्ष संघटना आणि निवडणुकीची चाचपणी केली. राष्ट्रवादीकडे येणाऱ्या जागांसाठी तुल्यबळ उमेदवार शोधण्याची मोहीमही ते राबवत आहेत. आमदार निलेश लंके यांची घर वापसी ही सध्या तरी पवार गटासाठी जमेची बाजू आहे, पण याचा फायदा हा निवडणुकीच्या निकालानंतरच समोर येईल. राष्ट्रवादी पक्षाला मिळणाऱ्या जागेवर चांगले बलाढ्य उमेदवार देण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. मात्र पक्षाची ताकद वाढवायची असेल तर संघटना मजबूत करणं आवश्यक आहे. याकडे मात्र सध्या दुर्लक्ष होत असल्याचे चित्र निर्माण झाले. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण केला होता. असे नियोजन करण्यात राष्ट्रवादी मात्र कमी पडत असल्याचे दिसते. अजित पवारांच्या बंडामुळे राष्ट्रवादी पक्ष संघटना मोडकळीला आल्याचं चित्र दिसतं. या सर्वातून उभारी घेणं आणि कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य, उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी पक्षाला मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. यावर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील काम करत असतानाच तेच भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा घडवून संशय निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. वारंवार होणाऱ्या अशा चर्चांमुळे कार्यकर्त्यांमध्येही संभ्रम निर्माण होताना दिसतोय. राष्ट्रवादी पक्षासह शरद पवार यांच्यावर होणाऱ्या टीकेला आमदार जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांच्याकडून कडवे प्रत्युत्तर दिले जात आहे. त्यात एक जमेची बाजू म्हणजे पक्षफुटीनंतर पवारांकडे सहानुभूती मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचा फायदा पवारांना नक्कीच होऊ शकतो. सेम गणित ठाकरेंसोबतही आहे. तसंच खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे पुणे जिल्ह्यातील आपल्या लोकसभा मतदारसंघात प्रचारात गुंतून पडले आहेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख विदर्भामध्ये पक्षाचा झेंडा फडकवण्यात ठेवण्याचा प्रयत्न करतायत. सध्या पक्ष छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये विखुरलेला दिसतोय, पण यात एकत्रित प्रभाव दिसण्यासाठी पक्षाला पावलं उचलावी लागणार आहेत.
त्यासाठी शरद पवार यांना जिल्हा पातळीपर्यंतच्या नेत्यांची साथ मिळणं गरजेचं आहे. आता एखाद्या पक्षाला पुन्हा उभारी मिळवायची असेल किंवा पक्ष संघटना मजबूत करायची असेल तर महत्त्वाचं असतं पक्षाचा विस्तार करणं आणि त्यासाठी चांगले उमेदवार आणि त्या त्या भागामध्ये सत्ता आणि पकड महत्त्वाची असते. पण राष्ट्रवादीचे विभाजन झाल्याचा परिणाम तिकीट वाटपावरही दिसतोय. महाविकास आघाडीत पवार गटाने लोकसभेसाठी बारा जागांची मागणी केली आहे. पुणे जिल्हा वगळता इतर ठिकाणी सक्षम तोडीस तोड उमेदवार देणं हे पक्षासमोर मोठं आव्हान आहे. आघाडीकडे बारा जागा मागितल्या असल्या तरी नेमक्या किती जागा मिळणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बारामती या होम ग्राउंडवर देखील शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील संघर्ष शिगेला पोहोचला आहे. मात्र बारामती बरोबरच महाविकास आघाडीची नौका पहिल्या तीरावर नेण्यासाठी शरद पवारांना महाराष्ट्र पिंजून काढावं लागणार आहे, एवढं मात्र नक्की. ही माहिती लिहिली होती माझे सहकारी सदानंद पाटील यांनी, जी माहिती तुम्ही सकाळच्या वेबसाईटवर देखील पाहू शकता. आणि या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय हे देखील कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.